नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती 2025ची तयारी करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचे मी इथे स्वागत करतो. मित्रांनो, भौतिकशास्त्र विषय आपण पाहत आहोत. विज्ञानाचा एक भाग असलेला एक टॉपिक आहे, तो म्हणजे कोणता? बल आणि बलाचे प्रकार. पहा, भौतिकशास्त्रामध्येच बल आणि बलाचे प्रकार हा एक टॉपिक आहे, तो आपण पाहणार आहोत. आधीच्या परीक्षांमध्ये PYQs मध्ये आलेले या टॉपिकचे सगळे क्वेश्चन्स आपण पाहणार आहोत. तर चला, आजचा पहिला क्वेश्चन बघूया, काय आहे तो क्वेश्चन. मित्रांनो, प्रश्न क्रमांक 1 बघा. प्रेशर कुकरच्या झाकणावर एक छोटे वजन बसवतात. पुन्हा एकदा पहा, प्रेशर कुकरच्या झाकणावर एक छोटे वजन बसवतात, त्यामुळे वाफेचा जो दाब आहे, प्रेशर वाढते म्हणाले. त्याचं कारण सांगायचं तुम्हाला. आता त्या वजनामुळं वाफेचा दाब वाढतो, त्याचं कारण काय? हे वजन वाफेच्या प्रमाणात असते, पहिला पर्याय. दुसरा पर्याय, संपर्क क्षेत्रफळ कमी असते म्हणून दाब वाढतो. तिसरा पर्याय, वाफ निसटून जाऊ नये म्हणून हे वजन त्यावर ठेवतात. चौथा पर्याय, बर्नॉलीचे तत्व. तर बघा, वाफ निसटून जाऊ नये आणि वाफ जर निसटून गेली नाही तर काय होतं? वाफेचा दाब निर्माण होतो. कुठं? त्या प्रेशर कुकरमध्ये. आणि म्हणून प्रेशर कुकरमधून ती वाफ निघून जाऊ नये, बरोबर आहे. आणि वाफ जर निघून नाही गेली तर वाफेचं काय होतं, तिथं दाब वाढतो प्रेशर कुकरमध्ये. आणि म्हणून काय केलं जातं, ते छोटं वजन त्यावर ठेवलं जातं झाकणावर. तर तिसरा पर्याय अचूक आहे बघा. चला, यानंतरच्या क्वेश्चनकडे जाऊया. मित्रांनो, हा प्रश्न वाचा. प्रश्न क्रमांक 2. विजेचा फिरणारा पंखा बंद केल्यानंतरही पूर्ण थांबण्यापूर्वी तो काही वेळ फिरत राहतो, त्यास डॅश डॅश जडत्व म्हणतात. बघा, विजेचा फिरणारा पंखा असतो, म्हणजे विद्युत पुरवठा चालू असताना पंखा फिरतो. हा फिरणारा पंखा बंद केल्यानंतरही पूर्ण थांबण्यापूर्वी काही वेळ फिरतच राहतो, <clears throat> त्यास डॅशचे जडत्व म्हणतात. पहा, स्विच ऑफ केल्यानंतरही, विद्युत पुरवठा बंद केल्यानंतरही पंखा पुढे फिरतच राहतो काही वेळ. याला कशाचे जडत्व म्हणतात? पहिला पर्याय विरामावस्थेचे जडत्व, दुसरा पर्याय गतीचे जडत्व, तिसरा पर्याय दिशेचे जडत्व, चौथा पर्याय परिमाणाचे जडत्व. तर पहा, पहिला पर्याय चुकीचा आहे, तिसरा पर्याय चुकीचा आहे, चौथा पर्याय देखील चुकीचा आहे. दुसरा पर्याय अतिशय बरोबर आहे. विजेचा फिरणारा पंखा बंद केल्यानंतरही पूर्ण थांबण्यापूर्वी तो काही वेळ फिरत राहतो, त्यास गतीचे जडत्व म्हणतात. म्हणून पर्याय क्रमांक 2 बरोबर आहे. चला, यानंतरचा क्वेश्चन बघूया.
मित्रांनो, प्रश्न क्रमांक 3 सगळ्यांनी वाचा. विश्वातील सर्वात तीव्र बल कोणते? बघा, जगातील सर्वात तीव्र असलेले स्ट्रॉंग, बघा तीव्र म्हणजे इथे काय स्ट्रॉंग असा फोर्स कोणता? मग पहिला पर्याय न्यूक्लिअर फोर्स म्हणजे केंद्रकीय बल, दुसरा पर्याय आहे गुरुत्वीय बल, तिसरा पर्याय आहे विद्युत बल, चौथा पर्याय आहे यापैकी नाही. तर पहा, गुरुत्वीय बल तीव्र बल नसतं, विद्युत चुंबकीय बल वगैरे ते पण तितकं तीव्र नसतं. न्यूक्लिअर बल जे आहे, केंद्रकीय बल, याचं आपण म्हणू शकता रेंज याची कमी असते, व्याप्ती याची कमी असते, पण हे बल तीव्र असतं. विश्वातील सर्वात तीव्र बल न्यूक्लिअर बल आहे. चला याच्यानंतरच्या क्वेश्चनकडे जाऊया. प्रश्न क्रमांक 4 बघूया. मित्रांनो, हा प्रश्न बघा. लंब दिशेने प्रयुक्त होणाऱ्या बलास काय म्हणतात? पहा, लंब दिशेने प्रयुक्त होणाऱ्या बलास डॅश डॅश म्हणतात असं म्हटलंय. मग इथं काय म्हणतात ते तुम्हाला सांगायचं. पहिला पर्याय दाब, दुसरा पर्याय अप्लाविता, तिसरा पर्याय प्लावक बल, चौथा पर्याय वातावरणीय दाब. <clears throat> जे बल लंब दिशेने प्रयुक्त होतं त्याला अप्लाविता म्हणत नाहीत, प्लावक बल म्हणत नाहीत, वातावरणीय दाब देखील म्हणत नाहीत. लंब दिशेने प्रयुक्त होणाऱ्या बलाला दाब म्हणतात, प्रेशर म्हणतात. म्हणून पर्याय क्रमांक 1 अचूक उत्तर आहे. चला यानंतरचा क्वेश्चन बघूया. विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न बघा. पृथ्वीच्या पृष्ठभागावरील गुरुत्व आकर्षणाचे मूल्य काय असते? ही पृथ्वी आहे समजा, आणि हा पृथ्वीचा काय पृष्ठभाग आहे. तर पृथ्वीच्या पृष्ठभागावर जे गुरुत्व आकर्षणाचे मूल्य आहे, गुरुत्व आकर्षणाची जी किंमत आहे ही खालीलपैकी काय आहे, काय मूल्य आहे गुरुत्वाकर्षणाचं पृथ्वीच्या अगदी पृष्ठभागावर? पहिला पर्याय 9.8 किलोमीटर पर मीटर स्क्वेअर हे असते का? दुसरा पर्याय 9.8 मीटर पर सेकंड स्क्वेअर, तिसरा पर्याय 8.63 किलोमीटर पर मीटर स्क्वेअर, चौथा पर्याय 8.63 मीटर सेकंड स्क्वेअर. याच्यापैकी अचूक पर्याय तुम्हाला सांगायचा आहे. तर पहा, पृथ्वीच्या पृष्ठभागावर गुरुत्वाकर्षणाचे मूल्य हे नसतं, हे पण नसतं आणि हे पण नसतं. तर पर्याय क्रमांक 2 अतिशय करेक्ट आहे, 9.8 मीटर पर सेकंड स्क्वेअर. पहा, पृथ्वीच्या पृष्ठभागावर गुरुत्वाकर्षणाचं मूल्य 9.8 मीटर पर सेकंड स्क्वेअर. चला यानंतरचा प्रश्न बघूया आपण, काय आहे प्रश्न.
हा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक 6 बघा. जास्त उंचीवर कमी तापमानात पाणी उकळते. आपण जेव्हा जास्त उंचीवर जातो तेव्हा 100% काय होतं, कमी तापमानामध्ये पाणी उकळायला लागतं. खरं तर पाण्याचा उत्कलनांक आहे 100 अंश सेल्सिअस, पण त्याच्या आधीच 80 88 वगैरे अंश सेल्सिअसला पाणी उकळायला लागतं. कारण तिथे असणाऱ्या हवेच्या दाबाचे प्रमाण डॅश डॅश असते. याचं कारण काय? जसं आपण उंचावर जायला लागतो, जसं जसं आपण उंचावर जायला लागतो तेव्हा हवा जी असते ती कमी कमी होत असते, हवा विरळ होते आणि त्यामुळे हवेचा दाब कमी झालेला असतो आणि म्हणून पाणी आहे त्या तापमानाच्या आधीच उकळायला लागतं. म्हणून पर्याय क्रमांक पहिला चूक आहे, दुसरा चूक आहे, तिसरा चूक आहे, चौथा पर्याय बरोबर आहे. बघा, जास्त उंचीवर कमी तापमानात पाणी उकळते कारण तिथे असणाऱ्या हवेच्या दाबाचे प्रमाण काय असते, कमी असते, हवेचा दाब कमी असतो म्हणून. हा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक 7 सगळ्यांनी बघा. वाळूवर चालणे हे कॉन्क्रीट रोडवर चालण्यापेक्षा अवघड किंवा कठीण असते. कारण बघा काय म्हणतंय की वाळूवर आपण जेव्हा चालतो ते चालणे आणि जेव्हा आपण कॉन्क्रीट रोडवर चालतो ते चालणे यामध्ये वाळूवर चालणे अवघड असते, कठीण असते. आपला वेग कमी होतो, आपण वेगाने धावू शकत नाही वाळूमध्ये. याचं कारण काय असते सांगा म्हटलंय. तर पहिला पर्याय वाळू मऊ असते, दुसरा पर्याय घर्षण कमी असते, तिसरा पर्याय घर्षण जास्त असते आणि चौथा पर्याय यापैकी नाही. तर बघा, वाळू मऊ असते काय हरकत नाही, पण सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे पर्याय क्रमांक 2, घर्षण कमी असते. पहा, घर्षणामुळे आपण काय करू शकतो, पुढे पटपट सरकू शकतो. पण वाळूमध्ये आपण जेव्हा चालतो तेव्हा आपले पाय वाळूमध्ये रुततात, तिथं आपलं घर्षण कमी होतं आणि घर्षण कमी झाल्यामुळं आपण वाळूमध्ये वेगाने चालू शकत नाही आणि विशेष म्हणजे हे चालणं अवघड असतं. हा मित्रांनो, हा आठवा प्रश्न बघा. समुद्र सपाटीपासून जसे जसे वर जावे तसा तसा हवेच्या दाबावर काय फरक पडतो? पहा, समुद्राच्या पृष्ठभागापासून म्हणजे समुद्र सपाटीपासून आपण जसं जसं वर जाऊया, एखाद्या पर्वतावर वगैरे जसं जसं वर जाऊया तसा तसा हवेच्या दाबावर काय परिणाम होतो, काय फरक पडतो म्हणून विचारलंय. मग आता हवेचा दाब काय होतो बघा, हवेचा दाब कमी होतो पहिला पर्याय, दुसरा पर्याय हवेचा दाब जास्त होतो, वाढत जातो, हवेचा दाब तसाच राहतो, त्यात काही फरक पडत नाही, आणि चौथा पर्याय आहे काही परिणाम होत नाही. पहा, इथं म्हटलं तसाच राहतो आणि काही परिणाम होत नाही, दोन्ही अर्थ सेम आहेत. तर बघा लक्षात ठेवा, आपल्या पृथ्वीच्या सभोवती हवेचं आवरण आहे, त्याला वातावरण म्हणतात. पृथ्वीच्या पृष्ठभागापाशी हवेचं जे आवरण आहे त्याची घनता जास्त आहे आणि जसं जसं आपण पृथ्वीच्या पृष्ठभागापासून वरवर जाऊ, उंचावर जाऊ, तसं तसं हवा विरळ होत राहते आणि हवेचा दाबही कमी होत राहतो आणि म्हणून हवेचा दाब कमी होतो हा पर्याय अचूक आहे. पहिला पर्याय बरोबर आहे. बघा, समुद्र सपाटीपासून जसे जसे आपण वर जाऊ तसे तसे हवेचा दाब काय होतो? कमी होतो. हे अचूक उत्तर आहे. चला यानंतरचा क्वेश्चन बघूया. प्रश्न क्रमांक 9, गुरुत्व आकर्षणाचा सिद्धांत खालीलपैकी कोणी मांडला? पहा, ग्रॅव्हिटेशनल फोर्स ऑफ अट्रॅक्शन चा सिद्धांत खालीलपैकी कोणी मांडला? पहिला पर्याय न्यूटन, दुसरा पर्याय पास्कल, तिसरा पर्याय जूल, चौथा पर्याय अर्ग. तर यापैकी कोणी गुरुत्व आकर्षणाचा सिद्धांत मांडला असं विचारलंय. तर हे तुम्हाला एककांची सुद्धा नाव दिसतील, पण आपल्याला व्यक्तीचं नाव सांगायचं आहे आणि व्यक्ती आहे न्यूटन. कोण? न्यूटनने गुरुत्वाकर्षणाचा सिद्धांत मांडलेला आहे आणि म्हणून पहिला पर्याय बरोबर उत्तर आहे. चला यानंतरचा क्वेश्चन बघूया. हा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक 10 बघा. डॅश डॅश हे दाबाचे एकक आहे. दाब म्हणजे प्रेशर आणि खालीलपैकी कोण प्रेशरचं युनिट आहे, एकक आहे? पहिला पर्याय न्यूटन, दुसरा पर्याय पास्कल, तिसरा पर्याय जूल, चौथा पर्याय अर्ग. तर बघा, पास्कल हे दाबाचे एकक आहे. हा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक 11 सगळ्यांनी वाचा. हवेचा दाब मोजण्यासाठी डॅश डॅश हे यंत्र वापरतात. खालीलपैकी कोणतं यंत्र हवेचा दाब मोजण्यासाठी वापरतात? पहिला पर्याय सिस्मोग्राफ, दुसरा पर्याय आहे हायग्रोमीटर, तिसरा पर्याय बॅरोमीटर, चौथा पर्याय ॲमीटर. तर बघा, सिस्मोग्राफ नाही, हायग्रोमीटर नाही, ॲमीटर देखील नाही. तर हवेचा जो दाब आहे, प्रेशर ऑफ एअर आहे, ते मोजण्यासाठी बॅरोमीटर वापरतात. चला याच्यानंतरचा क्वेश्चन बघूया. चला यानंतरचा क्वेश्चन आपण बघूया, काय आहे क्वेश्चन. हा विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न वाचा. प्रश्न क्रमांक 12, विश्वातील सर्व वस्तूंवर कार्य करणारे बल डॅश डॅश होय. म्हणजे खालीलपैकी कोणतं बल जगातील कोणत्याही वस्तूवर काय होतं, कार्य करतं? <clears throat> रोध, गुरुत्व, संतुलन, वस्तुमान. विश्वातील सर्व वस्तूंवर कार्य करणारे बल, रोध नाही, संतुलन नाही, वस्तुमान बलच नाही, बरोबर आहे की नाही? आणि म्हणून पर्याय क्रमांक 2 उरतो आणि तो आहे गुरुत्व. पहा, जगातील किंवा विश्वातील सर्व वस्तूंवर जर अप्लाय होणारं, कार्य करणारं जर बल असेल कोणतं, तर ते आहे गुरुत्व बल, ग्रॅव्हिटेशन बघा ज्याला आपण म्हणतो, गुरुत्व ज्याला म्हणतो ते करेक्ट आहे. चला पर्याय क्रमांक 2 बरोबर आहे. <clears throat> तर अशा प्रकारे बल आणि बलाचे प्रकारवर इतके क्वेश्चन तुमच्या या आधीच्या पूर्वीच्या परीक्षांना आले आहेत. हे सगळे क्वेश्चन वाचा, नक्की तुम्हाला याचा फायदा होईल. आणि मित्रांनो, थांबतो मी इथं. आता उद्याच्या तासिकेमध्ये नवीन टॉपिक आपण घेऊया आणि त्यासोबत येणारे PYQs कोणकोणते आहेत ते पण बघूया. थांबतो मी इथं. धन्यवाद. Thank you.